चर्चा चालू होती की मी शिवसेना शिंदे साहेबांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहोत आणि वेगवेगळ्या तारखा या लोकांमधूनच येत होते. परंतु मी त्यावेळेस आपणासही सांगितलं होतं की एक अधिकृत तारीख आली तर मी आपल्याला पत्रकार परिषद घेईल आणि आपल्याला कळवेल. काल रात्री उशिरापर्यंत मला माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की काही लोकांना तुम्ही इथं घेऊन या आणि प्रवेश करून घेऊ. तर मला मंगळवारी संध्याकाळची वेळ मिळालेली आहे आणि अतिशय शॉर्ट पिरियडमध्ये त्यांनी सांगितलं. तर माझा आग्रह होता, माननीय शिंदे साहेबांना मी सांगितलं होतं की आपण अंमळनेरला या. माननीय गुलाबभाऊंना, पालकमंत्री यांनाही मी सांगितलं की आपण अंमळनेरला मोठा मेळावा घेऊ आणि त्यांनी तसा शब्दही दिला होता की आपण अंमळनेरला येऊ आणि अंमळनेरला मोठा मेळावा घेऊ. परंतु सगळीकडे मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण होतं, ढगफुटीचं वातावरण होतं, ओला दुष्काळ संदर्भात सगळीकडे फिरणं चालू असल्याने आपले दोन तारखा हे त्यांनी पोस्टपोन केल्या. आणि काल त्यांनी सांगितलं, पहिले तुम्ही काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांचा प्रवेश करून घ्या आणि लवकरच तुम्हाला अंमळनेरमध्ये मेळाव्याची तारीख मी देतो. म्हणून आधी पक्षप्रवेश करणं हे गरजेचं होतं, कारण वातावरण रोजच तारखा बदलतायत, तारखा बदलतायत, काही समज गैरसमज लोकांमध्ये होत होते. आणि काल मला अधिकृत तारीख आल्यामुळे मंगळवारी आम्ही सगळं, म्हणजे मी स्वतः, नगरसेवक, माझे ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य, त्याचप्रमाणे नंदुरबारमधले नगरसेवक, माझे तळोद्यातले नगरसेवक, शहाद्यातले नगरसेवक आणि इथले महत्त्वाचे माझे सगळे कार्यकर्ते अंमळनेरमधले, आम्ही सगळेजण जाऊन परवा मंगळवारी तिथं पक्षप्रवेश करणार आहोत आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आणि माननीय गुलाबभाऊ यांच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे इथं अमोल पाटील असतील, किशोर पाटील साहेब असतील, आमदार साहेब, चंदू अण्णा असतील, चंदू पाटील असतील, यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने मी मंगळवारी संध्याकाळी शिवसेना शिंदे साहेबांचे यामध्ये प्रवेश करीत आहोत आणि यासाठीच आपणा सर्वांना मी इथं बोलवलेलं आहे. या प्रवेशामागचे कारण आमचं एवढंच आहे की अमळनेर नगरीचा सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे. अमळनेरमध्ये विकासाची गंगा वाहायला पाहिजे आणि या हिशोबाने आपण येणाऱ्या आगामी निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायत असतील, या सगळ्या निवडणुका आपण शिवसेना शिंदे गट या धनुष्यबाण या चिन्हावरच लढवण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आजपर्यंत कार्य करणार आहोत. धन्यवाद.